मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं ज्ञानोदय इंग्लिश मीडियम स्कूल आणि कैलासवासी सौ सुंदरबाई गांधी कन्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या निघालेल्या मिरवणुकीनं शिवप्रेमींचं लक्ष वेधून घेतलं. नेवासा येथील अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संचलित ज्ञानोदय इंग्लिश स्कूल या विद्यालयानं 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्तानं नेवासा शहरात भव्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. सर्वप्रथम विद्यालयात प्रसिद्ध व्यापारी अतुल सोनार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी मंचावरती विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब चौधरी, प्राचार्य सुरेखा पारखे, पर्यवेक्षिका सुनीता दिघे तसेच पर्यवेक्षक अरुण चौधरी आदी मान्यवर हजर होते. त्यानंतर प्राचार्य रावसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक सुधीर बोरकर यांच्या नेतृत्वाखाली शहरामधनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. नगरपंचायत चौक, हेगडेवार चौक, धर्मवीर संभाजी महाराज चौक, खोलेश्वर मंदिर चौक आदी ठिकाणी छत्रपतींच्या शिवगौरव गीतांच्या तालावरती विद्यालयाच्या लेझिम आणि झांज पथकांनी आकर्षक प्रात्यक्षिकं सादर केली आहेत. नारळाच्या झावळ्यांनी सजवलेल्या ट्रेलरमधील शिवरायांच्या वेशभूषेमधील विद्यार्थी क्षितिज मते आणि जिजाऊंच्या भूमिकेमधील विद्यार्थी कृष्णा ठोंबरे यांनी साकारलेला स्वराज्य स्थापनेचा देखावा, हातामध्ये तलवारी आणि ढाली घेऊन सज्ज असलेले मावळे, डॉल्बी सिस्टीमच्या माध्यमामधनं ऐकू येणारी छत्रपती शिवाजी महाराजांची स्फूर्तिदायक गाणी आणि त्यावरती उत्साहात थिरकणारी लेझिम आणि झांज पथकामधील विद्यार्थ्यांची पावलं, भगवे झेंडे हातात घेतलेले बहुसंख्य विद्यार्थी, फटाक्यांची आतिषबाजी तसेच नऊवारी साडी परिधान करून मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या बहुसंख्य विद्यार्थिनी यासारख्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण बाबींनी नेवासेकरांची मने जिंकली आहेत आणि यामुळे ठिकठिकाणी पालकांनी शिवछत्रपतींचे पूजन करून मिरवणुकीचं स्वागत केलं. नेवासा शहरात सुप्रसिद्ध खोलेश्वर मंदिर चौकात उद्योजक शिवा पाठक यांच्या हस्ते शिवछत्रपतींचं पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी नेवासा शहरामधील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.